आहे. मित्र हो, मतदानाचा अधिकार अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपल्याला आपली लोकशाही बळकट करायची आहे. त्यामुळे काय गोष्टी करायला पाहिजेत हे तुम्हाला यापूर्वी माहीत आहे, तरी पण परत एकदा सांगतो की आपण आपलं नाव, यादीचा क्रमांक आधी जाणून घेणं केव्हाही चांगलं. दुसरी गोष्ट म्हणजे मतदानाची वेळ हे सुद्धा आपण लक्षात घेतली पाहिजे. वीस तारखेला सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी सहापर्यंत आपल्याला मतदान केंद्रावर जायचं आहे. अजून माझ्या तरुण मित्रांना एक गोष्ट सांगायची आहे. तुम्हाला जर पहिल्यांदा अधिकार मिळालेला असेल मतदानाचा, तर एक गोष्ट महत्त्वाची ही आहे की आपल्या देशाची लोकशाही ही तुमच्या खांद्यावर आहे. त्यामुळं चुकूनही त्या दिवशी इतर कोणतेही काम न करता पहिल्यांदा मतदानाचा अधिकार बजवा आणि लोकशाहीचे प्रमुख आधारस्तंभ म्हणून नाव मिळवा, हेच मला या प्रसंगी आपल्या सर्वांना सांगायचं आहे. धन्यवाद.